जवळपास साडेआठ हजार कोटी रुपये रिलीज झाले आहेत. त्यातले सहा हजार कोटी प्रत्यक्ष खात्यामध्ये गेले आहेत आणि पुढच्या दोन दिवसात उरलेले पैसे जाणार आहेत.
नमस्कार, सत्यमेव लाईव्ह न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. पी एम किसान आणि namo shetkari yojana update. शेतकऱ्यांच्या खात्यात थेट रुपये चार हजार जमा. तारीख जाहीर, नोव्हेंबर आठ दोन हजार पंचवीस. केंद्र सरकारची पी एम किसान सन्मान निधी योजना आणि महाराष्ट्र सरकारची नमो शेतकरी महासन्मान निधी योजना या दोन्ही योजनांची पुढील रक्कम शेतकऱ्यांना कधी मिळणार याबाबत ही एक महत्त्वाची बातमी आहे. या दोन्ही योजनांमधून पात्र शेतकऱ्यांना रुपये चार हजारची मदत मिळते. यात पी एम किसानकडून रुपये दोन हजारची आणि नमो शेतकरी योजनेतून रुपये दोन हजार असे दोन्ही मिळून शेतकऱ्याच्या खात्यात पाठवले जातात. आता पाहूया ही रक्कम कोणत्या महिन्यात मिळू शकते. पी एम किसान सन्मान निधी योजना ही केंद्र सरकारची योजना आहे. या योजनेअंतर्गत दर चार महिन्यांनी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात रुपये दोन हजारची थेट रक्कम पाठवली जाते. मागील म्हणजे वीसवा हप्ता दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी जमा झाला होता. या योजनेनुसार दर चार महिन्यांनी हप्ता मिळतो. त्यामुळे पुढील म्हणजे एकवीसवा हप्ता डिसेंबर दोन हजार पंचवीसच्या शेवटच्या आठवड्यात किंवा जानेवारी दोन हजार सव्वीसच्या पहिल्या आठवड्यात जमा होण्याची शक्यता आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजना ही महाराष्ट्र सरकारकडून राबवली जाते. यातही शेतकऱ्यांना रुपये दोन हजार मिळतात. या योजनेचा मागील म्हणजे सातवा हप्ता नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी जमा झाला होता. ही योजना देखील चार महिन्यांच्या अंतराने रक्कम देते. त्यामुळे पुढील म्हणजे आठवा हप्ता डिसेंबर दोन हजार पंचवीसच्या शेवटच्या आठवड्यात मिळण्याची शक्यता आहे. या दोन्ही योजनांचे पैसे एकाच वेळी मिळण्याची मोठी शक्यता असते, कारण नमो शेतकरी योजनेचा निधी पी एम किसान योजनेशी जोडलेला आहे. म्हणजे प्रथम केंद्र सरकार पी एम किसानचा हप्ता देते, त्यानंतर राज्य सरकार शासन निर्णय जी आर काढून नमो शेतकरी योजनेचा निधी मंजूर करते आणि त्यानंतर साधारण सात ते आठ दिवसात शेतकऱ्यांच्या खात्यात नमो शेतकरीचा हप्ता जमा होतो. शेतकऱ्यांनी लक्षात ठेवावे की दोन्ही हप्ते पी एम किसानचा एकवीसवा आणि नमो शेतकरीचा आठवा हे दोन्ही डिसेंबर दोन हजार पंचवीसच्या शेवटी किंवा जानेवारी दोन हजार सव्वीसच्या पहिल्या आठवड्यात येण्याची जास्त शक्यता आहे. नोव्हेंबर महिन्यात हप्ता मिळण्याची शक्यता कमी आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी अधिकृत घोषणेची शांतपणे वाट पाहावी. सरकारकडून नवीन अपडेट किंवा घोषणा आल्यास त्याची माहिती लगेच दिली जाईल. असेच नवनवीन माहितींचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येण्यासाठी आपल्या लाडक्या सत्यमेव यूट्यूब चॅनलला लाईक व